नमस्कार मुलांनो, चला आज रानटी प्राणी ओळखूया. चला मग सुरुवात करू. एक सिंह, लायन. हा आहे सिंह. सिंह हा जंगलाचा राजा आहे. त्याचा मोठा आवाज आणि सुंदर रूप हे त्याचे वैशिष्ट्य. 2 वाघ, टायगर. हा आहे वाघ. वाघाच्या अंगावर सुंदर काळे पट्टे असतात. तो खूप ताकदवान आणि शांतपणे चालणारा प्राणी आहे. 3 हत्ती, एलिफंट. हा आहे हत्ती. हत्ती खूप मोठा असतो. त्याची लांब सोंड आणि मोठे कान त्याला खास दिसतात. 4 गेंडा, रायनॉसरस. हा आहे गेंडा. गेंड्याच्या नाकावर मोठं शिंग असतं. तो जाड त्वचेचा आणि शांत स्वभावाचा प्राणी आहे. 5 बिबट्या, लिओपार्ड. हा आहे बिबट्या. बिबट्या वेगवान आणि झाडावर चढण्यात एक्सपर्ट आहे. त्याच्या अंगावर सुंदर ठिपके असतात. 6 माकड, मंकी. हा आहे माकड. माकड खेळकर आणि उड्या मारण्यात मस्त असतं. ते झाडावरून झाडावर झुलत फिरतं. 7 अस्वल, बियर. हे आहे अस्वल. अस्वल मोठं आणि ताकदवान असतं. त्याला मध खायला खूप आवडतं. 8 कोल्हा, फॉक्स. हा आहे कोल्हा. कोल्हा चतुर आणि वेगवान असतो. त्याची शेपटी लांब आणि फुलदार असते. 9 हरिण, डिअर. हे आहे हरिण. हरिण सुंदर आणि जलद धावणारा प्राणी आहे. त्याची शिंग खूप आकर्षक दिसतात. झेब्रा, जेब्रा. हा आहे झेब्रा. झेब्राच्या अंगावर काळेपांढरे पट्टे असतात. प्रत्येक झेब्राचे पट्टे वेगळे असतात. मुलांनो, हे होते रानटी प्राण्यांची मजेशीर ओळख. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला सगळ्यात आवडलेला प्राणी कोणता ते खाली कॉमेंटमध्ये नक्की लिहा.